नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसापासून मा राज्यामध्ये अवकाळी पाऊस, पूर, अतिवृष्टी यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचं भरपूर मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडातला घास या पावसानं हिणावलेला आहे. त्यासाठी शासनाकडून तातडीनं नुकसानीचे पंचनामे करण्यास पाठवलेलं आहे आणि लवकरच हा निधी तुमच्या खात्यावरती नुकसानीचं अनुदान जमा करण्यात येत येणार असल्याचं. शेती पिकाचं नुकसानीची मदत देण्याकरिता दुष्काळ वगळता इतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांक एन डी व्ही आय हा अतिरिक्त निकष न लावता प्रचलित पद्धत पद्धतीनं नुकसानीचे पंचनामे करून प्रस्ताव पाठवावे. प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर तातडीने निधी मंजूर करण्यात येणार असल्याचं मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी सांगितलेलं आहे. बावीस जून दोन हजारच्या शासन निर्णयामध्ये दुष्काळ वगळता इतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांक हा अतिरिक्त निकष न लावता सरसगट एक जुलै दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत सामान्यकृत एन डी व्ही आय निकष तपासण्यासाठी कृ कृषी विभागाने अद्ययावत यंत्रणा उभारली. निकष लागू करू नयेत या अनुषंगाने आता शेती पिकाच्या नुकसानीचे मदत देण्याकरिता दुष्काळ वगळता इतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी एन डी व्ही आय हा अतिरिक्त निकष न लावता प्रचलित पद्धतीने प्रस्ताव पाठवावेत. प्रस्ताव प्राप्तबद्दल निधी तातडीने मंजूर करण्यात येणार आहे. कृषी विभागामार्फत एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत हा निर्देशांक लावण्यात येणार नाही आहे. यामुळे एक समिती स्थापन करण्यात येणार आहे. ही समिती नुकसानग्रस्त खातेदारांच्या जमिनीचे नकाशे काढून अद्ययावत करण्याबाबत तसेच आवश्यक ती उपाययोजना सुचण्याबाबत अभ्यास करेल. मध्य प्रदेशमध्ये हा निकष लागू केला असल्याने त्याबाबत तेथील कार्यपद्धतीची पाहणी ही समिती करेल. प्रचलित पद्धतीप्रमाणे विभागीय आयुक्त यांच्याकडे प्राप्त झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीची मदत देण्याकरिता प्रस्तावाबाबत तातडीने निधी मंजूर शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. यामुळे सर्व जिल्हाधिकारी यांनी एक एक दोन हजार पंचवीसपर्यंत शेतीपीक नुकसानाचे प्रचलित पद्धतीनेच पंचनामे करून निधी मागण्याचे प्रस्ताव विभागीय आयुक्तामार्फत शासनास पाठविण्यात यावेत. याबाबत सविस्तर शासन निर्णय महसूल विभाग दोन ऑगस्ट रोजी प्रसिद्ध केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता एन डी व्ही या निकषाच्या अटीमुळे कटकट आता दूर करण्यात आलेली आहे. आता सरळ सरळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. तुम्हाला आता लवकर तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईचं दोन हजार चोवीसचं नुकसान भरपाईचं अनुदान जमा करण्यात येणार आहे. त्यासाठीचे शासनाने असे कडक निर्देश दिलेले आहे जिल्हाधिकारी यांना की शेतकऱ्यांचं जे बी नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी पंचनामे करून ते शासनाला पाठवून त्यांच्यासाठी निधी उपलब्ध करून.